नमस्कार मित्रांनो, मी Dinesh Deore. Dinesh Deore या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. नवीन शैक्षणिक व्हिडिओमध्ये आज आपण इयत्ता पाचवी विषय मराठी यामधील पाठ क्रमांक 9 जनाई या पाठावर आधारित संपूर्ण स्वाध्याय अगदी सोप्या भाषेमध्ये कसा सोडवावा याविषयी सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मित्रांनो, सुरू करूया आजचा व्हिडिओ. व्हिडिओ निर्मिती Dinesh Deore. प्रश्न पहिला, एका वाक्यात उत्तरे लिहा. अ. जनाई शेतात कोणते काम करत होती? उत्तर, पाटाच्या पाण्याचा प्रवाह बदलून संपूर्ण शेतातील ऊसाला पाणी देण्याचे म्हणजेच दारे मोडण्याचे काम जनाई शेतात करीत होती. आ. शेंगांच्या वावरातून जाताना आलेला आवाज ऐकून जनाईला काय वाटले? उत्तर, शेंगांच्या वावरातून जाताना आलेला आवाज ऐकून जनाईला विमान चालल्यासारखे वाटले. ई. जनाई का घाबरून गेली? उत्तर, वावरात जनाईला साप दिसल्यामुळे ती घाबरून गेली. ई. जनाईला शेतात का जावे लागणार होते? उत्तर, शेतात राबल्याशिवाय जनाईचे घर चालणार नव्हते, म्हणून तिला शेतात जावे लागणार होते. प्रश्न दुसरा, खालील वाक्प्रचारांचा वाक्यात उपयोग करा. 1. रात्रंदिवस घाम गाळणे. वाक्य, शेतकरी शेतात रात्रंदिवस घाम गाळतो.
2. धाबे दणाणणे. वाक्य: अचानक समोर पोलीस आलेले पाहून चोरांचे धाबे दणाणले. 3. पोटात घाबरा पडणे. वाक्य: अचानक समोर ट्रक आलेला बघून रामूच्या पोटात घाबरा पडला. 4. पायाखालची जमीन हादरणे. वाक्य: घराचे पत्रे उडाले तेव्हा रमेशच्या पायाखालची जमीन हादरली. प्रश्न तिसरा, पाठात आलेल्या गोष्टीचे लेखकाने विशिष्ट शब्दात वर्णन केले आहे. त्यांच्या जोड्या जुळवा. अ गट, ब गट. 1. शेंगांचे वावर. 2. शेंगांना आलेली पिवळी फुले. 3. साप. 4. जेवण करून पोट भरले. 5. जाड धाट. आणि ब गटामध्ये पर्याय दिले, त्यांच्या योग्य जोड्या जुळवायच्या. उत्तर 1. शेंगांचे वावर. हिरवागार शालू. 2. शेंगांना आलेली पिवळी फुले. हिरव्या पिवळ्या रेशमी धाग्यांचा रुमाल. 3. साप. काळ्या ठिपक्यांची 4 वावतुळी. 4. जेवण करून पोट भरले. डरकन 2 ढेकर आले. 5. जाड धाट. मनगटासारखे धाट. प्रश्न चौथा, तुमच्या निरीक्षणावरून खालील गोष्टींचे वर्णन लिहा. अ. पावसाळ्यात आकाशात जमलेले ढग. उत्तर: काळ्या रंगात कापसाचे बोळे बुडून ते जणू आकाशात तरंगत आहेत, तसे पावसाळ्यात आकाशात जमलेले ढग दिसत होते.
आ. पाऊस उघडल्यानंतर तारेवर ओळीने बसलेले पक्षी. उत्तर, पाऊस उघडल्यानंतर तारेवर ओळीने बसलेले पक्षी पाहिले नि वाटले की कुणीतरी दिवाळीचे आकाशकंदील तारेला बांधलेले आहेत. ई. फुलांच्या शेतातील फुललेली फुलझाडे. उत्तर, रंगीबेरंगी पोशाख घालून अनेक विदूषक एकत्र चर्चा करीत असल्यासारखी फुलांच्या शेतातील फुललेली फुलझाडे दिसत होती. ई. गुरुजींनी फळ्यावर सुंदर अक्षरात लिहिलेल्या ओळी. उत्तर, टपोरे शुभ्र मोत्यांच्या माळा कुणीतरी पसरून ठेवाव्यात तसे गुरुजींनी फळ्यावर सुंदर अक्षरात लिहिलेल्या ओळी दिसत होत्या. प्रश्न पाचवा, तुम्हाला आवडलेल्या पाठातील दोन ओळी लिहा. उत्तर 1. हिरव्या पिवळ्या रेशमी धाग्यांचा एक रुमालच खाली विणला होता. 2. जमिनीला पाय न टेकता वारं सुटावं तशी पळत सुटली. प्रश्न सहावा, दिलेल्या पर्यायातून योग्य पर्याय निवडा व वाक्य पूर्ण करा. अ. जनाईचे अंग भगभगत होते कारण. पर्याय आहेत. अ. तिने खूप काम केले होते. आ. उसाच्या पाल्यानं तिचं अंग कापले होते. ई. तिला झोप आली होती. उत्तर, जनाईचे अंग भगभगत होते कारण उसाच्या पाल्यानं तिचे अंग कापले होते.
आ. जनाई वावरातून पळत सुटली कारण. पर्याय आहेत: अ. तिला आकाशात विमान दिसले. आ. तिच्या अंगावर साप धावून आला. ई. तिचे काम संपले. उत्तर: जनाई वावरातून पळत सुटली कारण तिच्या अंगावर साप धावून आला. प्रश्न सातवा. या कथेचा सारांश तुमच्या भाषेत लिहा. उत्तर: जनाई शेतात काम करणारी बाई आहे. ती ऊसाच्या फडात काम करत होती. काम करून बाहेर आली तेव्हा तिला तिच्या अंगावर पाल्याने कापलं होतं. घरी जाऊन थोडी विश्रांती घ्यावी असे तिला वाटले. आपल्या मुलांसाठी शेंगा घ्याव्यात म्हणून ती शेंगांच्या वावरात गेली. तोच तिला विमान आल्यासारखा आवाज आला. अचानक एक लांब साप तिच्या अंगावर धावून येतो असे तिला दिसले. ती पळतच घराकडे सुटली. कशीबशी घरी पोहोचली. तिला धाप लागली होती. तिच्या भोवती लोक जमा झाले. घडलेला प्रसंग तिने लोकांना सांगितला, पण तिला शेतावर जाणे भागच होते. काही दिवसांनी पुन्हा तोच साप तिला दिसला. ती त्याला म्हणाली, बाबा, तू आमच्या शेतात राहतोस, तू तर आमचे रक्षण करायला हवे. माझ्या घरी काम करणारी मी एकटीच आहे. तू निघून जा, मला भाकरी खायची आहे. खाऊ? तिनं जणू त्याची परवानगी घेतली. झाडाखाली गेली, भाकर खाल्ली, हातात विळा घेतला आणि धाटं कापू लागली. प्रश्न आठवा. पाठात आलेले भुजंगाचे वर्णन तुम्ही वाचले आहे. एखादी गाय किंवा बैल तुमच्या समोरून जोरात पळत येत आहे अशी कल्पना करून त्याचे वर्णन तुमच्या शब्दात लिहा. उत्तर: एकदा मी शेतात जात होतो. रस्त्याने समोरून एक बैल दिसला. तो खूप जोरात पळत येत होता. तो संतापलेला दिसत होता. त्याचे शिंग अंकुचीदार होते. तो माझ्या दिशेलाच येत होता. मी खूप घाबरलो. मी शेजारच्या घराकडे जोरात पळालो. घरात शिरलो व दार बंद केले.
खालील उतारा वाचा व त्यात आलेले वाक्प्रचार व म्हणी शोधा, लिहा. दीपा हिरमुसल्या चेहऱ्याने घरी आली. तिचा पडलेला चेहरा पाहून आई स्वतःचीच म्हणाली, दीपा नेहमी हसतमुख असते, आज काय झालं असेल विचारायला पाहिजे. आई म्हणाली, अगं दीपा, तुझं कोणाशी बिनसलं का? हल्ली तुझी मैत्रीण गीता तुझ्याबरोबर दिसत नाही. दीपा म्हणाली, आई, मी गीताच्या बोलण्याकडे कानाडोळा करायचं ठरवलं आहे. अति झालं नि हसू आलं असंच वागते सध्या ती. अति तिथं माती हे तिला कसं समजत नाही. ज्याला त्याला उपदेशाचे डोस पाजत असते. अति शहाणा त्याचा बैल रिकामा असं तिच्या पाठीमागे सगळे म्हणतात. नमनाला घडाभर तेल घालायची तिची सवय तुला माहीतच आहे. आई, हल्ली सगळ्या मैत्रिणी तिच्यापासून चार हात लांबच राहतात. गीताला वेळीच सावध केलं पाहिजे. काही झालं तरी गीता माझी जीवाश्च कंठच्छ मैत्रीण आहे. तिच्यासाठी जीव तुटतो माझा. तिला कोणी नावं ठेवली तर माझ्या जीवाची घालमेल होते. अशा पद्धतीने या ठिकाणी हा उतारा दिलेला आहे. आता हा उतारा वाचल्यानंतर याच्यात आलेले वाक्प्रचार आणि म्हणी बघूया. उत्तर 1. चेहरा पडणे, चेहऱ्यावर नाराजी दिसणे. 2. कानाडोळा करणे, दुर्लक्ष करणे. 3. अति झालं आणि हसू आलं. कोणतीही गोष्ट अति प्रमाणात झाली की ती हास्यास्पद ठरते. 4. अति तिथं माती. अतिरेक झाला की परिणाम वाईट होतो. 5. अतिशहाणा त्याचा बैल रिकामा. स्वतःला फारच शहाणे समजणारे कोणत्याच कामाचे नसतात. 6. नमनाला घडाभर तेल घालणे. मुख्य मुद्दा सांगण्याच्या आधीच खूप बोलत राहणे. 7. चार हात लांब राहणे.
संबंध न ठेवणे. 8. जीव तुटणे, मन तळमळणे. 9. नावे ठेवणे, दोष देणे. 10. जीवाची घालमेल होणे, मन अस्वस्थ होणे. धन्यवाद मित्रांनो. आजचा व्हिडिओ आपल्याला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.